आजकाल लहान मुलांमध्ये ब्लड प्रेशर आणि हार्ट अटॅकचे प्रमाण वाढत चाललं आहे, तर यामागील कारणे काय?
कसं आहे की थोडंसं समजून घ्यायला पाहिजे आता. म्हणजे पूर्वी कसं होतं की जो ढ मुलगा असेल त्याला क्लासला घातलं जायचं आणि हुशार मुलांना काही क्लासची गरज नव्हती. पण आता उलटं झालेलं आहे, हुशार मुलं क्लासला जातात. त्याच प्रकारे आता जर का बघितलं ना, म्हणजे पूर्वी काही औषधं न घेता माणूस राहिला तर त्याला निरोगी म्हणायचे, पण आजकाल औषध घेणं ही फॅड झालेलं आहे. म्हणजे जर का आपण जन्मल्यापासून जर का बघितलं तर आपण इतक्या प्रकारचे immunization घेत असतो, मोठी ती लिस्टच असते. आणि खरंच एक आपल्याकडे पैसे आहेत आणि बाबा सगळ्या गोष्टी आहेत म्हणून आपण काही प्रत्येक वेळेला देत राहतो. खरंच एक औषधांचा एवढा अतिरेक चांगला आहे का, हा सगळ्यात विचार करण्याचा भाग आहे. आणि त्यातून खरंच आरोग्याची निर्मिती होते का, हाही सगळ्यात मोठा भाग आहे. त्यामुळे औषधांचा एवढा अतिरेक होत असतो. म्हणजे पूर्वी जर का एखाद्या बाळंतिणीच्या घरामध्ये गेलं तर तुम्हाला तुपाचा आणि शिऱ्याचा वास यायचा, आता म्हणजे तिथे एक दवाखानाच उघडलेला असतो. आणि मग ज्या वेळेला एवढी केमिकल तुम्ही शरीरामध्ये इंट्रोड्यूस करत असता त्यावेळेला रक्तातली acidity वाढते. आणि आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून बघितलं तर का रक्तातली acidity वाढली तर त्यांनी तुमचं ब्लड प्रेशर वाढतं. आणि लहान मुलांमध्ये सुद्धा म्हणजे या केमिकलचा किंवा औषधांचा एवढा अतिरेक होत चाललाय की त्यांच्या रक्ताची acidity वाढते आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये ब्लड प्रेशर वाढत चाललंय. रक्ताची acidity वाढली की रक्तवाहिन्या डॅमेज होण्याचं प्रमाण वाढतं. रक्तवाहिनी डॅमेज झाली की तिथे गाठ तयार होणार आहे, गाठ तयार झाली की अटॅक येणार आहे. तर त्यामुळे ओव्हरऑल जर का आपण बघितलं तर जर का आरोग्य आपल्याला पाहिजे असेल तर औषधमुक्त जीवनाकडे आपण गेलं पाहिजे. खरं म्हणजे immunization करावं, पण कुठल्या याची गरज आहे कुठल्या याची नाही. म्हणजे उगाचच आपण अतिरेक कुठल्याही गोष्टीचा करायला लागलो तर त्याच्यातून हे सगळे समस्या वाढत चाललेल्या आहेत. तर त्यामुळे निरोगी जीवनाकडे जायचं असेल तर औषधमुक्त जीवनाला पर्याय नाही.